मला ना गोल गोल फिरवता येत नाही, मी डायरेक्ट पॉईंटवर बोलते. सो माझ्यासोबत आहे जिलेबी चित्रपटाच्या निमित्ताने स्वप्नील सर. सगळ्यात आधी खूप खूप स्वागत आहे तुमचं मटामध्ये.
धन्यवाद.
आणि तुम्हाला ब्लॅक कलर आवडतो का? कारण सकाळी पण मटा कार्निवलला तुम्ही ब्लॅक कलरच घातला होता.
हां, मला ब्लॅक कलर आवडतो.
सो सगळ्यात आधी या चित्रपटाबद्दल तुम्ही काय सांगाल किंवा जिलबी म्हटल्यावरती तुम्ही तुमच्यासमोर पटकन काय येतं किंवा पटकन तुम्ही काय बोलू शकता एका शब्दात?
गोड.
गोड. ओके. या चित्रपटाकडे तुम्ही कसं पाहता, त्याबद्दल काय सांगाल?
गुड.
ओके, एकदम शॉर्टमध्ये. बरं, तुमच्या भूमिकेबद्दल काय वेगळेपण होतं?
थ्रिलर चित्रपटांचा प्रॉब्लेम हा होतो की तुम्ही कुठल्याही प्रश्नाचं उत्तर दिलं तर तुम्हाला गोष्ट सांगावी लागते.
हं,
त्यामुळे थ्रिलर चित्रपटांचे इंटरव्ह्यू करताना नेहमी जर वाळवीलाही आम्हाला हा प्रॉब्लेम यायचा की काय बोलायचं, कारण तुम्ही भरभरून प्रश्न विचारताय पण मला माझे हात आणि तोंड दोन्ही बांधलेले आहे, कारण मला काही सांगायचं तर तुला गोष्ट सांगायला लागेल आणि ती मी सांगू शकत नाही कारण थ्रिलर आहे.
हं,
तर मी इतकंच सांगेन की खूप मजा आली, खूप वेगळा चित्रपट आहे, खूप महत्त्वाचा चित्रपट आहे असं मला वाटतं.
हं.
एक वेगळा युनिवर्स आणण्याचा प्रयत्न केला आमचे दिग्दर्शक नितीन कांबळे यांनी. तर तुम्ही पिक्चर बघा, तुम्हाला नक्की आवडेल.
तरी तुम्ही काही सीन सांगू शकता का जो तुम्हाला आवडलाय किंवा असं काही? बरं, थ्रिलर म्हटल्यावरती तुम्हाला असं काही आहे आयुष्यामध्ये की थ्रिलर मला हे करायचंय असं काही ध्येय?
केला की जिलबी.
ते सोडून स्वतःला वैयक्तिक आयुष्यात.
अनेक गोष्टी आहेत. मला स्काय डायव्हिंग करायचं होतं, मी केलं. मला स्कुबा डायव्हिंग करायचं होतं, मी केलं. सो थ्रिल आपण वेगवेगळ्या गोष्टींमध्ये माणूस शोधतच असतो आणि ते करण्याचा प्रयत्न करतच असतो.
हं, हं. ओके. कांबळे सर जे दिग्दर्शक आहेत, तर त्यांच्याबद्दल तुम्ही काय सांगाल एकंदरीत या मूव्हीबद्दल?
अत्यंत मेहनती डिरेक्टर आहे.
हं,
त्याचा टेक खूप क्लिअर आणि वेगळा आहे फिल्म्सबद्दल आणि ज्या पद्धतीने त्याने जिलबीची गोष्ट मांडली आहे ती फार इंटरेस्टिंग आहे आणि त्याच्या विजनमध्ये मी बसलो ह्याचा मला फार आनंद आहे.
हं, हं. बरं, मग या पिक्चरमधून तुम्हाला प्रेक्षकांना काय सांगायचंय किंवा काय संदेश द्यायचा आहे?
गोष्ट लोकांपर्यंत पोचवायची, एक वेगळा प्रयत्न आहे मराठीत आणि तो प्रयत्न लोकांना आवडेल अशी आम्हाला खात्री आहे.
हं.
त्यामुळे चित्रपटगृहात जाऊन हा पिक्चर बघा असं आवाहन लोकांना करायचं.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मराठी चित्रपटसृष्टी पुढे जावी किंवा पुढे यावी यासाठी तुम्हाला काय वाटतं की काय करावं किंवा तुम्हाला जर संधी मिळाली तर त्यासाठी तुम्ही काय?
सातत्याने काम करत राहूया.
Okay, so thank you so much and all the best.
Thank you very much.